Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी बाही डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला बाही डिझाईन कशी बनवावी ब्लाऊजला हे सुचतच नाही आणि त्याच त्याच डिझाईन बघून सुद्धा कंटाळा येतो. ॲक्च्युली बऱ्याच कस्टमरला असं वाटतं की बाही जर डिझाईनची केली तर ब्लाऊज छान दिसेल का, आपल्याला सूट होईल का? सो आजची जी काही बाही डिझाईन आहे तर ही तुम्ही नक्की बनवू शकता. यामुळे नक्कीच आपली ब्लाऊज खूप सुंदर दिसेल आणि नक्कीच छान अशा डिझायनर ब्लाऊजमुळे आपली साडीसुद्धा खूप छान दिसेल. सो अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट सहजच बाही कटिंग करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट बाही डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की प्रिंटेड असा हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याची बाही बघा मी ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे आणि रेड कलरचे फुलं आहेत, तर रेड कलरचा कॉन्ट्रास्ट कपडा वापरून आज आपण ही खूप सुंदर अशी बाही डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग इथे बघू शकतात की अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसच्या कपड्याची बाही असं दोन्ही बाहींची कटिंग झालेली आहे. सो मी तुम्हाला या बाहीचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग वगैरे करावी लक्षात येईल. तर बघा मग ह्या बाहीची जी काही घडी आहे ना तर ती आपण आठ घेतली होती, तर एक इंच कमी होते तर ती सात झालेली आहे. त्याचबरोबर बाहीची जी काही लांबी आहे म्हणजेच बाही लांबी तर ती इथे आहे पाच, अर्धा इंच मार्जिन असं टोटल साडेपाचला मार्किंग केली आणि पाच इंचाच्या बाहीसाठी अडीच इंचाची आपण कॅप हाईट घेतलेली आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने ही बाही कट केलेली आहे आणि बऱ्याचदा छोट्या बाहीवर सुद्धा कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही, सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. तर सगळ्यात आधी बघा इथून आपल्याला दीडला किंवा पावणे दोनला मार्किंग करायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन इंचाला सुद्धा करू शकता, तुम्हाला तो शेप किती डीप हवा आहे त्यावर ते डिपेंड आहे. सध्या मी दीडला मार्किंग केली आणि उभं जे आहे ना तर ती तीनला मार्किंग करायचं, मग अर्धा इंच आपलं बाही जोडण्यात जाणार आहे. सो मी साडेतीनला मार्किंग केली आणि हा बॉक्स ह्या पद्धतीने ते ड्रॉ केला. इथून द्यायचा आहे गोलाकार शेप.
आता हा आपण कट करून बघूयात किती डीप वाटतोय आणि जर तो आपल्याला कमी डीप वाटला तर आपण मग थोडंसं एक्स्ट्राचं पाव इंच पकडून इथे कट करू शकतो. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने आपण हा शेप कट केला, ओपन करून बघते. ठीक आहे, एवढाही सफिशियंट आहे. आणि जर आपल्याला वाटत असेल की अजून थोडासा पाहिजे नाही तर बघा एक लाईन एवढं आपण इथे कट करू शकतो. ठीक आहे, आता ओपन करून बघूयात. तर बघा अजून सुंदर असा ब्रॉड शेप इथे रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता हा शेप इथे कट केलेला आहे. तर आता आपण बाही स्टिच करायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तरची बाही एकमेकाला जोडून घ्यायची आहे. तर बघा त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे काही मेन फॅब्रिकची बाही आहे ती या पद्धतीने सरळ ठेवायची, त्यावर अस्तरची बाही ठेवायची आहे आणि बघा एक मध्यभागी आपण पिन लावून घेऊयात, म्हणजे आपलं बाही तिरकी जाणार नाही. आणि त्याचबरोबर दोन्ही साईडला कडेला सुद्धा आपण इथे शेपला पिन लावून घेऊयात, म्हणजे तो शेप जास्त स्प्रेड होणार नाही, आपल्याला जसा हवा आहे तसाच गोलाकार प्रॉपर यावा यासाठी. आणि बघा आता सगळ्यात आधी हा जो काही शेप आहे ना तिथे आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन पकडत इथे टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्ही कॅनव्हास पेपरसुद्धा यूज करू शकतात किंवा नाही केला तरीसुद्धा चालेल, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर बघा मग इथे पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेतली. त्यानंतर लगेचच आता खालच्या साईडला सुद्धा आपण पाव इंचाचं मार्जिन ठेवत एक टीप मारून घेऊयात, म्हणजे वरचा हा शेप आणि बाहीचा खालचा दोन्ही सोबतच इथे फिनिशिंग सहित रेडी होईल. त्यानंतर काय करायचं, खाली जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे ना तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मग जेवढं आहे एक्स्ट्रा तेवढंच कट करायचं आहे फक्त ह्या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला मधला शेपचं मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. आता हे कट करताना काही मार्जिन ठेवायचं नाही आहे. आणि त्यानंतर बघा ह्या शेपला आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही बाही सरळ करू त्यावेळेस ती प्रॉपर अशी फोल्ड व्हावी आणि त्याचा शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि ह्या पद्धतीने ही बाही बघा आपण सरळ करून घेतली. त्यानंतर शेपच्या साईडने व्यवस्थित फोल्ड करायची आहे आणि खालच्या साईडने सुद्धा. आणि आता आपल्याला सगळ्यात आधी द्यायची आहे दाब टीप, तो पण जो काही आपला गोलाकार शेप आहे ना तिथे. तर बघा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली बाहीची इथे फिनिशिंग बिघडायला नको त्यासाठी. ठीक आहे, तर एकदम प्रॉपर असा गोलाकार इथे आपला शेप रेडी झाला. त्यानंतर आता लगेचच आपण इथे खालच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला इथे अस्तरचा आतला कपडा आहे बाहीचा तर तो वरती दिसला गेला नाही पाहिजे, म्हणजे बाही छान अशी फिनिशिंग सहित नक्कीच रेडी होईल आणि त्यामुळे ब्लाऊजसुद्धा खूपच सुंदर रेडी होईल. ठीक आहे, इथपर्यंत झाल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने मेन फॅब्रिकची बाही आणि अस्तरची बाही एकमेकाला जोडून घ्यायची आहे. महत्त्वाचं म्हणजे ही बाही जोडताना काही म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे. त्याचबरोबर कुठेही गोळा होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग हे जोडून घेतलेलं आहे आणि हे जोडून झाल्यानंतर आपल्याला जे काही एक्स्ट्राचं आहे ना मेन फॅब्रिक तर ते इथे कट करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपली परफेक्ट मापाची बाही रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कट करतो, कारण की ते स्टिचिंग करताना आपल्याला इझी जावं यासाठी. तर बघा अशा पद्धतीने हे परफेक्ट बाही आपली इथे रेडी झालेली आहे. ठीक आहे, डिस्टन्ससुद्धा चार बरोबर आहे. आता मी हे साईडला ठेवते आणि जो काही कॉन्ट्रास्ट रेड कलरचा कपडा घेतला होता त्याच्या ह्या पद्धतीने प्लेट्स टाकायच्या आहे आणि खालच्या साईडला आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. या प्लेट्स तुम्ही खूप जवळ टाकू शकतात किंवा लांबही टाकू शकतात, हे तुमच्यावर डिपेंड आहे तुमच्याकडे किती कपडा अवेलेबल आहे त्यावर. फक्त एवढंच आहे की त्यातला डिस्टन्स शक्यतो सेम येईल याची थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे फिनिशिंगसुद्धा प्रॉपर येईल. आता बघा एक साईडने झालेला आहे, सेम त्याच प्लेट्स आता वरच्या साईडला व्यवस्थित प्रेस करत करत आपल्याला वरच्या साईडला सुद्धा टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित हा पार्ट आपला इथे रेडी होईल. फिनिशिंगची थोडी काळजी घ्यायची आणि प्लेटसुद्धा तिरक्या वगैरे जायला नको. सेम ज्या पद्धतीने आपण खाली टाकलेल्या आहे त्याच लेवलमध्ये वरती येतील याची काळजी घ्यायची. तर बघा मग एकदम प्रॉपर फिनिशिंगसहित आपला हा पार्टसुद्धा इथे रेडी झालेला आहे. आता हा पार्ट आपल्याला बाहीला जोडून घ्यायचा आहे, म्हणजे जी बाही आपण रेडी केलेली आहे ना त्याला. ठीक आहे, तर बघा मग मी ती ह्या पद्धतीने ठेवून घेते, म्हणजे असंही तुम्ही ठेवू शकतात किंवा असंही. तर मी असंच ठेवणार आहे, त्या प्लेट्स उभ्या घेणार आहे. आणि मग आता इथे आपण पिना लावून घेऊयात, म्हणजे ते स्टिच करताना सरळ येईल किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा लावू शकता. तर बघा मग या पद्धतीने बरोबर टीप मारत मारत हा पार्ट आपल्याला ह्या शेपमध्ये व्यवस्थित बसून घ्यायचा आहे. आणि चार इंच एवढंच फक्त आपल्याला पाहिजे नाही, त्यापेक्षा जास्त पण होऊन देऊ नका आणि कमीसुद्धा नाही. सो मी एकदा चेक केलं, बरोबर आहे आणि मग इथे व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता बघा हे जोडल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना थोडंसं ते आपण कट करून घेऊयात ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि आतमध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मग अशा पद्धतीने हा पार्ट लावलेला आहे, तो पण एकदम प्रॉपर असा फिनिशिंग सहित. आणि बघा मग यानंतर आपल्याला लेस लावायची आहे. तर रेड कलरमध्ये दोन शेड आहे, त्रिकोण आणि गोल्डनमध्ये बघा हा एक शेड आहे आणि हा एक आहे, एक थोडासा जास्त लालसर आहे, एक थोडासा चॉकलेटी सर, आणि ही रेड आणि गोल्डन कलरची कॉम्बिनेशनची वेगळी लेस. तर तुम्ही कुठलीही लेस यूज करू शकतात, नुसतं गोल्डन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशनची त्रिकोणवाली करू शकता, नुसती गोल्डन करू शकता, नुसती रेड करू शकता, तुमच्या आवडीवर ते डिपेंड आहे. तर इथे मी जे काही ही बघा ही लेस ठेवलेली आहे, गोल्डनमध्ये पट्टी आहे आणि कडेने रेड कलरची. तर अशा पद्धतीची ही जी काही लेस आहे ना तर ती लावणार आहे. सो त्यासाठी मी मॅचिंग दोरा इथे ओवून घेतला. मी बऱ्याचदा सांगते फिनिशिंगसाठी जी लेस वापरणार आहे ना तर त्याच कलरचा दोरा शक्यतो यूज करायचा. आणि हा वरचा जो काही गोलाकार शेप आहे तिथे आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. तर व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला ही लेस इथे लावायची आहे. बऱ्याचदा काय होतं की शेप प्रॉपर येतो, कटिंग स्टिचिंग होते, पण लेस व्यवस्थित लागली जात नाही आणि त्यामुळे आपले बाही असो किंवा ब्लाऊज डिझाईन असो त्याचा शेप बिघडतो. सो तसं होऊ देऊ नका, अतिशय काळजीपूर्वक आणि सावकाश ह्या पद्धतीने आपण इथे ही लेस लावून घेऊयात.
ठीक आहे, आता एक्स्ट्राची मी इथे कट करते आणि ह्या लेसलासुद्धा आपल्याला डबल टिप द्यायची आहे. मी नेहमी सांगत असते की शक्यतो लेस तुमची जाड बारीक कशीही असो त्याला डबल टिप द्यायची. त्याचे दोन तीन फायदे आहेत. महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते, त्याचबरोबर लेस पॅक लागली जाते आणि अजून एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे लेसवरती तरंगतसुद्धा नाही. आणि बघा आता खालच्या म्हणजे सरळसुद्धा आपण बॉर्डरला एक ही लेस लावून घेऊयात, म्हणजे अजूनच सुंदर बाहीला आपल्या लूक येईल. तर तीसुद्धा व्यवस्थित एकसारखी लावायची आहे, वर खाली खाली वर असं काही होऊ देऊ नका. ठीक आहे, तर बघा मग इथे सुद्धा ही लेस लावून घेतलेली आहे. आणि एवढंच नाही तर ह्या लेसला सुद्धा आपल्याला द्यायची आहे डबल टिप. सो ह्या ज्या काही गोष्टी सांगते तर ह्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा, फिनिशिंगसाठी नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. बघा ह्या पद्धतीने ही बाही आपली रेडी झालेली आहे. त्यानंतर आता ह्या बाहीच्या मध्यभागी आपण एक छोटंसं गोल्डन बटन लावून घेऊयात. तुम्ही नाही लावलं तरी चालेल किंवा लावलं तरी चालेल, लावल्याने तर अजून सुंदर असं लूक येते. सो मग मी इथे लावत आहे. ॲक्च्युली याचा पफ वगैरे सुद्धा एकदम प्रॉपर असा छान आलेला आहे. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने खूप सुंदर असा कॉन्ट्रास्ट कपडा वापरून आज आपण ही बाही डिझाईन बनवली आहे. बऱ्याचदा छोट्या बाहीवर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लूक येईल अशी बाही डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुकसुद्धा येईल. सो नक्की ट्राय करा आणि जरी काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आजची छानशी डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली बाही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, आणि अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण मी तुम्हाला या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन तुम्हाला बनवणं खूपच सोपं जाईल. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.